मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पावसानं चांगलीच उघडीप दिली होती. रानामाळातनं कामाची घाई उसळली होती. जिकडं बघावं तिकडं माणूस. बगळ्याचं थवं चरत असावं तशी टोळक्या टोळक्यानं कामं करीत असल्याली. बैल, शेरडं, करडं, गया समद शिवारात बांधा बांधावरती गर्दी करून चरत असल्याली. माणसं कामावरती तुटून पडल्याली. भराभर कामं उरकायची घाय. पोलिसावानी समद्या शिवारात माणूस म्हणल्यावरती फासपारध्यांची पंचायत झाल्याली. कुठं काय वरबाडावं तर बघल तिथं माणूस. एकट्या दुकट्याला दम देता येतोय, पण एवढ्या माणसामोहरं मानच टाकावी लागत्या. तरी बी पोटासाठी पारधी भाजीपाला वरबाडायचीत. डोळ्यात बॉड जाईल असा अंधार होवस्तवर माणूस रानात थांबतय. दिसायचं बंद झालं म्हणजे घराकडं वळतय. ह्या दिसात गावात औषधाला माणूस मिळायचं न्हाय. येरवाळी उठून भाकर तुकडा बांधून रानात पळत्याती. काय बी पळवायला फासपारधी रिकामी. म्हाताऱ्या भीमक्याची तरणी ताठी पोरगी माली सरळ उठली ती गावाकडं निघाली. चमकी खालोखाल ही पोरगी समद्याच बाबतीत पुढं. एक नंबरची उचली. आई यगळी पोर बापाला म्हणली, भाकऱ्या थापून ठेव, तुझ्यासाठी आता आणतीय कोंबडी. शेजारच्या पालातलं याक पोरग म्हणलं, अक्का मी बी येतो. माली काय म्हणायच्या आतच तिच्या मागं पळालं. दिस कासराभर आल्यावर माली गावात घुसली. वाड ग माय असं गरिबावानी वरडत भीक मागत घरं फिरायला लागली. हिकडं तिकडं डोळं फिरवीत कोंबडी हेरायला लागली. बरोबरचं पोरगं आया बाया वाढतील ते पटकुरात बांधायला लागलं. तरणी ताठी माली रस्त्यानं छाती घुसळून चालायला लागली म्हणजे माणूस नुसतं बघत राहायचं, मन घालायचं. ह्यान पावटीला सुधीक तसंच झालं. ती मारुतीच्या देवळामोरनं वळसा मारून निघाली तसं रघुबुवानं तिला बघितलं. दोघं तिघं रिकाम टेकड्यावानी पत्त्या खेळत बसली होती. मधी पैसं मांडलं होतं. माली दिसली तशा एकमेकासनी खानाखुना झाल्या. तरणी बाण कवळी पोरगी, असल 18-20 वर्षांची, अंग रताळावानी गुबगुबीत भरल्यालं. घेऊया का खुंदलून, कोण येतंय देवळात बघायला? माणसं गेल्या ती रानामाळात, रिकाम्या घरांशिवाय कोण हाय गावात? रघुबुवानं समजून सांगितलं. दोन्ही जोडीदार उठलं, उजव्या आळीनं वर सराकलं. नेमकी दोघं बी माली मोहरं येऊन एकमेकासनी भिडली.
काय गंपा, कुणीकडं? देवळात गेलो होतो, भंडारा हाय आज, मनाचं अन शिजतंय तिथं. खरं? तर र. ए पोरी, कुणाची ग तू? फास पारध्याची. मग इकडं कुठं निघाल्यास गावात? तिकडं देवळात जा, परातभर खीर मिळल बघ तुला. आम्हाला कोण देतय दादा, आम्ही गरीब. आईला मी कोण देतय मजी, चल मी देतो की तुला. वाळक्या तोंडाचा परशा बोलला. चल गणपा, ह्या पोरीला चांगली बादली भरून खीर देऊया, चला. माली बी यडपाट बोड्याची. एवढं मोठं आणि आयत्यावरती पायनं मिळतंय म्हणल्यावर ती हराकली. पोरांनी पोरगी घुलवीत नेली मारुतीच्या देवळात. मालीनं रस्त्यावरती धरल्याली एक कोंबडी पिशवीत घातली होती. बरोबरीचं पोरग पिशवी घेऊन सुटलं पळत. गणपा म्हणला, अरे पोरग का र पळालं? त्याला पाठवलं एखादं भांडं आणायला. दादा कशात नेऊ मी खीर? तुझा सदरा देतोयास काढून. तिच्या इनोदावरती सारीच खळाळून हसली. आत देवळात शिरलेली माली गडबाडली. कुठाय खीर? भंडारा कुठं शिजतुया? ती काय माग देवळाच्या मागच्या बाजूला तालीम, त्यात रघुबुवा बसल्याला. गणपानं हिकडं पोरगी तालमीत नेली. तवर वाळक्या तोंडाच्या परशानं दाराला कडी घातली. तिघबी मालीवरती तुटून पडली. पार तिला उघडी नागडी केली. नारळासारखी थानं कचाचा दाबली. माती आत जास्तवर गड्यांनी माली घोळसली. घुळसून घेतली. भूक भागल्यावर गडी पळालं. मालीचा हातपाय गार पडलं. उठाय सुधीक येईना. डोळं ताणून तोंड वासून मेल्यावानी माली पडून राहिली. ती जवा सुधीवर आली तवा चांगली दुपार झाली व्हती. कडकडीत ऊन पडलं व्हतं. उन्हातान्हाचं माणूस घर गाढव होतं. म्हातारा भीमक्या पोरीची वाट बघून बघून कंटाळला. चार शेलकी पोरं घेऊन गावात घुसला. बारक्या पोरानं नेमकं देवाळ दाखिवलं. आत जाऊन बघत्या ती तर माली नागडीच उतानी पडल्याली. फाटकं पाताळ कसं तरी अंगाभोवतीनं गुंडाळीत ती उठली. म्हाताऱ्या बाच्या गळ्यात पडून रडायला लागली. बाबा, काय माझ्या नशिबात देवानं इस्तू मांडलाय बघा. आता कशी मी जगू? समदा परकार बघून म्हातारा हबकून गेला. ढसासा रडायला लागला. पोरीच्या पाठीवरनं हात फिरवीत म्हणला, रडू नगस बया, आपली वनवाशी जात. 10 गावं फिरायची म्हणजे त्यात एखादं असं भेटायचंच. कुणाकुणाला टाळणार माणूस? सारखा पोटाचा सवाल. चोरीपायी माणूस भेटणार, भांडण होणार, ती काय तरी करणार. आपण आपलं गप्प बसायचं बघ. इदूळ पावतर बातमी फासपारध्यांच्या वस्तीवर गेली होती. चवल्या पावल्या कुऱ्हाडी घेऊनच गावात घुसलं. यम्या, धर्म्या, उम्या, चौक्या समदी गावाच्या नरड्यावर बसायसाठी धावून निघाली. समदी टोळी गावात घुसली. चवल्या कडाडला.
यडपाटागत गळा काढू नगस म्हाताऱ्या. माले, तू बी तोंडाला कुलूप घाल बघू. आम्ही मेल्यालू नाही अजून. चला सरपंचाकडं जाव, त्याला समजून सांगू. नाही ऐकले तर मोरचा मार्ग आपल्याला रिकामाच हाय. फासपारधी म्हणजे यल्लामाचं हिजडं नव्हत. रातंदिस मारान हुडकीत फिरतोय आम्ही. बातमी सरपंचाला कवाच कळली होती, तरी बी पठ्ठ्या गिधाडावानी गप्पच होता. घाबरल्याली पारधी रामराम पाटील म्हणत बाहेरच ताटकळत उभी राहिली. पान खात सरपंच माचावरनं खेकासला. कशाला र घुसलायसा गावात? कोतवाल कुठं गेलाय घालायला? पाटील, माझ्या पुरीवरती अन्याय झालाय. काय झालंय? तुमच्या गावातल्या पोरांनी तिची आबरू लुटली. तुम्हीच आता न्याय द्या. सरपंच बाहेर आला. मोठं डोळं मालीच्या छातीवरती फिरवीत म्हणला, काय? ह्या पुरीची आबरू घेतली? व्हय, आणि तुमच्या गावातल्या माणसांनी घेतली. कुठशी? देवळात. चुप! माझ्या गावातली माणसं अशी करायची नाही ती. हीच कुठनं तरी भानगड करून आली असल. पोरासने घेऊन निजले असल देवळात. मालीला राहावना. सरपंचा मोर हात पसरून ती रडायला लागली. नाही नाही मायबाप, तुमच्या मोर कशाला व खोटं बोलू. रडत रडत तिनं समधी कहाणी सांगितली. सरपंचाला त्याचं कायच नाही. चवल्या पावल्याचं काळीज आतनं पेटून निघालं. डोळ्यांचं इस्तू फुलायला लागला. मालीचं रडणं आतडी तोडीत आत घुसत होतं. अंगभर आग थरथरत होती. सरपंचाचा जीव घ्यावा असं वाटत होतं. पावल्या वराडला, पाटील, मग काय करायचं ठरवलंयसा तुम्ही? काय मजी? तुम्ही तिकडं काय बी करा, मला विचारू नकासा. उद्या गावातल्या कोंबड्या मला कोंबड्यानं चेपलं म्हणून माझ्याकडं येत्याली. कुणाकुणाकडं ध्यान देऊ मी? आणि काळं कोळसं उकरून काढण्यात तरी काय मजा हाय? हे बरं नव्ह पाटील, तुमच्या गावाला कमीपणाचं हाय ह्य. अरे माझ्याच गावच्या माणसांनी कशाहून केलंय र ह्य? हा ह काय कीर्तन सांगतोया व्हय मी? अरे फास पारध्यांची जात तुमची, तुम्हाला गावातच येऊन द्यायला नाही पाहिजे. चौल्या मोहरा आला. पाटील, आम्हाला बी रानाचं राज म्हणत्या ती. आम्ही बी मान आबरू काय मुडीच्या दुकानात नाही इकल्याली. ह्याचा परिणाम वाईट होईल पाटील. कुणाला दम देतोयास र फुसकार्या भडव्या चोरट्याच्या अवलाद तुमची. रोज 10 गावात हागून ठेवणार तुम्ही. तुम्हाला र कसल्या आबरू आल्या? चालतं व्हा. पुण्यांदा माझ्या गावाला आलासा तर धपाट करीन धपाट, समजलं का? बरं चलतो पाटील, आम्हाला बी चवल्या पावल्या म्हणत्या ती. समधी पारधी गावाबाहेर पडली. तरणे बाण पोरं हरणागत उधळली. चवल्या पावल्याचं नाव ऐकून सरपंचाच्या पायातलं वारं गेलं. सापाच्या इटुळ्यात पाय अडकावा तसा गडी लटपाटला.
चौल्यान पावल्या, आता काय धडगत न्हाय. आता हे पहिल्यांदाच ध्येनात आलं असतं तर बरं झालं असतं. आता मात्र मरान. साऱ्या गावानं भ्या खाल्लं. पोलीस पाटील सरपंच विचार करायला लागली. काय वाट निघत्या का बघायला लागली. सरपंच गावावरच खेकसला. अरे कंच्या पुनकीच्यानं भानगड केल्या, काढा की हुडकून त्याला. एकाच्या खाजपायी गाव दाढला द्यायचा का आम्ही? आबादल्यालं गाव विचार करायला लागलं. समधी एकमेकावरती चिडायला लागली. उगी रिकामा कालवा. चौल्यानं आपली समधी माणसं गोळा केली. शिशाच्या गोळ्यागत एक एक तगडा गडी ताड झाला. चमकी, काशी, शिती, गंगी एकापेक्षा एक रंगील पोरगी चवताळून उठली. चौल्यानं सारा डाव त्यासनी समजून सांगितला. गावात कुणी कुणीकडनं कसं शिरायचं समद नक्की झालं, पक्कं झालं. रानामाळात वाढलेली इजसारखी लखलखीत मनाची माणसं गावाच्या उरावर बसायला तयार झाली. खोगीर चढिवलेल्या घोड्यावानी मागं पुढं फुरफुरायला लागली. यगडाव चौल्यानं समद्यासनी वरडून सांगितलं, ह्यो आबरूचा सवाल हाय. आपल्यापैकी एखादा जरी घावला तरी समधी घावल्यात जमा हाय. मालीच्या आबरू म्हणजे समद्या पारध्याच्या जातीच्या आबरू हाय. ह्याचा बदला साऱ्या गावाला आग लावूनच घ्यायचा. यम्या, ठम्या, धर्म्या, चौक्या समधी जण मोहरं राहायचं. आडवं येईल ते माणूस बकऱ्यागत कापून काढायचं. चला, जगलो वाचलो तर पुन्यांदा भेटू. चला. राती 10-11च्या दरम्यान 5-25 फासं पारधी आपल्या बायकांसह गावात शिरलं. बायकांनी गंजी हेरायला सुरुवात केली. दिसल त्या गंजीवर पेटते बोळे फेकायला त्यांनी सुरुवात केली. गुराढोरांच्या तोंडाची वाट बघणारा कडबा धडाडा पेटायला लागला. सरपंचांची 30-40 हजारांची गंज पेटली तसा समद्या गावात उजेड पडला. भर मध्यरातीचा दिस उगवावा तशी तऱ्हा झाली. यरबाडल्यालं माणूस कुत्र्यावानी चौखूर पळायला लागलं. इकडं पावल्यानं सरळ सरपंचाच्या घरालाच आग लावली. गंजी सोडून माणसं सरपंचाच्या घराकडं पळत्याती तवर वरल्या आळीची 7-8 घरं एकदम पेटली तर त्यात पोलीस पाटलाचं घर नेमकं घावलं. आढ्याला आड लागून असलेली आणखी 10-12 घरं रांगनं पेटायला लागली. गावाच्या समद्या बाजूंनी आगी लागल्या. कोटं उलगडलेल्या पाखरावानी माणसं पळायला लागली. गावकऱ्यांनी बॉम्ब ठोकली. आभाळातनं सूर्यदेव गळून पडावा तसा समधीकडं लखलखीत उजेड पडला. 60-70 घरं आगीनं लपाटली. समदं गाव मडं होऊन जळतंय असं वाटायला लागलं. माणसं धडपडत गावभर पळू लागली. बायका बोंबलायला लागल्या. तानी पोरं पाळण्यातच राहिली. अंगावरल्या कपड्यानिशी गाव बाहेर आलं. देवानं नागडं केल्यावानी बारक्या पोरागत रडायला लागलं.
चेकाळलेली पारधी नाचायला लागली. चौल्या खुशीनं उजाळला. त्यांच्या तोंडावर जितल्याचा आनंद नाचायला लागला. त्या चौल्या पावल्यानं हे समदं केलंय असं सरपंच वरडायला लागला. गडबाडल्यालं गाव दोघांची नावं ऐकून आणखीनच घाबरून गेलं. जीव वाचवायसाठी पळायला लागलं. सरपंचाच्या मागं 50 माणूस पळत होतं. सताड दणक्या गड्यानिशी चौल्या आडवा आला. वाघावानी तणकाटला व्हता. काय सरपंचा, कुठं पळतुयास भेंचोद? आम्हाला आबरू नाही म्हणतुयास वय? <laughs> भडव्या, कुठं पळून पळून पळणार हायस? डोंगराला वनवा लागल्यानंतर हरणं जळून मरत्याती तसं जाळून मारीन प्रत्येकाला माहितीये का? कुठं पळून पळणार हायसा? गावाच्या बाहेर पडणाऱ्या समद्या वाटा माझ्या माणसांनी रोखल्या त्या. माझ्या पुरीची तुमच्या 3 पोरांनी आबरू लुटल्या. मी 3000 माणसासनी उघडा पाडणार हाय आज. चवताळलेल्या चौल्यानं सरपंच धरला, खाली पाडला. कोयत्याच्या उलट्या बाजूनं तोंड सडाकलं. उसाचं काणकं तोडावं तसं दोन्ही पाय तोडून टाकलं. महारोग्यावानी सरपंच बोंबलत पडला होता. कुणाचा हात तोड, कुणाचं मुंडकं काप, कुणाची आतडी बाहेर काढ असं सुरू झालं समद. गावात परसादाला सुधीक माणूस राहिलं न्हाय. पोलीस पाटील लय चालू. गडी 60-70 माणूस गोळा करून घराजवळच्या फपईच्या बागत दडून बसला होता. तिथनं खाली उतारावरती तर समदा आयचान. 15-20 बाबळीची झाडं सोलून टाकल्यावानी काट्यांचं रिंगाण माजल्यालं. एका बाजूनं वाट होती, तथनं निघून जावं तर वाटवरती पारधी टपून बसल्याली. मुरलेल्या पाटलाचं घुबडासारखं डोळं रस्ता हुडकत होतं. काय करावं समजत नव्हतं. वाटवरला खडानखडा वळखीचा होता तरी बी वाट घावत नव्हती. बागतच रात काढायचा विचार मनात सलत होता. फास पारध्यांच्या बायका लय चावलबाज. जसा दंगा बंद झाला तशा बायका टवकारल्या. पाटलाच्या घराजवळनं बाहेर पडणाऱ्या फपईच्या बागाजवळच 10-11 बायका गोपनी घेऊन बसल्या होत्या. काशी समद्यांची म्होरकी दबक्या आवाजात म्हणाली, चमके गडबड का ग थांबली? गडबड करायला माणूस तर जित्त राहाया पाहिजे नव्ह. खराय की. मधीच चमकी म्हणाली, भूक लय लागल्या बघ, काय बी खायला हाय का ग? ही बाग कसली दिसत्या ग? आत काय असलं तर बघ जा बाय. मरू दे तकडं, एखाद्या वक्ती ह्यात बी माणसं दडून बसलेली असायची तर काय सांगावं त्यांचं. सनीनं असं म्हणायला आणि बागेत काहीतरी खसपासायला एकच गाठ पडली. तशा 10-12 बायका पुढं सरसावल्या. एकमेकींचा हात दाबत खानाखुना झाल्या.
दगडानं पिशव्या भरल्या, त्या जवळ वडल्या. पाऊस पाडावा तसं दगड पडायला लागलं. एका वेळेला 12 जणींचं डझनभर दगाड पडायला लागलं. फट्टाफट पानावनं वाजाया लागली. 7-8 जणांची टाळकी फुटली तशी बागत एकच बॉम्ब उठली. समदी माणसं वांढरागत चिरकत पळायला लागली. कुणाचा कुणाला मेळच नाही. यडझव्यावानी पळायचं एवढं खरं. पळा पळा, मेलो मेलो आये ग, एवढाच आवाज समदी रात कापत होती. वाणी किड्यावानी दैना दैना झाली. आयचानातनं उड्या फेकत सापागत सळसळत माणूस निघालं. हातापायांची पर्वा न करता पळायला लागलं. गडबाडल्याली माणसं बायका टपून बसल्या होत्या त्याच वाटनं पळायला लागली. सोनं नाणं घेऊन ढेंगा टाकत होती. बायांनी रस्त्यातच माणसं अडवली. चटणी कुटायच्या ठोंब्यानं सडाकली. दिसल तो माणूस धरायचा, आडवा पाडायचा. हाताची बोटं खिसं चापचायची तर हाताला लागल ते एका पोत्यात टाकायचं. जवळच्या पिशव्या हिसकून घ्यायच्या, वादाड द्यायचं. एखादा लागलाच झटायला तर अवघड जागी दाबायचा. जाग्यावरती गार. कशाला हालचाल करतो या गडी. गावाच्या बाहेर पडणाऱ्या प्रत्येक वाटवर बाया आणि गडी माणसं, पोरं ठोरं बसल्याली. समद गावच पारध्यांनी घेरून टाकलेलं. काय काय माणसांच्या अंगातली कापडं सुधीक काढून घ्यायला बायांनी कमी केलं नाही. एकाएकी ठो असा आवाज झाला तशी समदी फासं पारधी सावध झाली. खुनाचा आवाज वळकून पळत सुटली. गावाच्या बाहेर 3-4 मैलावर एका जागी जमली. एकमेकांचं कौतिक करीत वस्तीवर आली. गयांवर सामान चढिवलं, निघाला तांडा मोरल्या गावाला. एका रातीत 10-15 कोसांचं रान उरकायचं रोजच्या सरावानं. पैशांच्या पिशव्या समेत तांडा निघाला. काय काय गड्यांनी घरात शिरून दिसल ते लुटल्यालं. बायकांच्या दागिन्यानं 2-3 पिशव्या भरल्या होत्या. चौल्या पावल्या आज खुशीत होती. सूड घेण्यात देवानं यश दिलं होतं. एका दोघांच्या पायासनी खर्चाटलं होतं तरी बी समधी डौलात निघाली होती. मालीचा बाप मातूर रडत होता, हुंदकं देत होता, पुरीला थापटीत होता. चौल्यानं चिडून विचारलं, काय भीमक्या, गहिवर घालायला कोण मेलं हाय व्हय र तुझं? नाही, तसं नाही चौलुदा, तुम्ही गावावरती सुडू घेवलासा, चांगलं झालं. हितनं पुढं आपल्या वाट्याला कुणी बी जायचं नाही. मग रडतोयस र कशाला? समद चांगलं झालं, पण आता माझ्या पोरीचं लगीन कसं होणार? येडा का खुळा तू, कामून काळजी करतोयास? कुणी नाही लगीन करायला तयार झालं तर माझ्या यम्याला मी उभा करीन. लेका मालीसारखी देखणी पोरगी सून म्हणून लाभायला देवाच्या दारात पुण्य करावं लागतंय काय?
भीमक्या तसल्या अंधारात बी वाकला. चौल्याचं पाय धरलं. डोळं पुशीत म्हणला, धनी, तुम्ही लय मोठ्या काळजाचं हायसा. देवावानी भेटलायसा मला. माझं माझ्या पोराबाळांचं आयुष्य देव आपल्याला दिल बघा. निघाला तांडा खुशीत. फकाफका चिलीम फुकत, बाटल्या रित्या करत, वाटनं गप्पा रंगवीत, रोजच्या परास दुप्पट चालीनं काळीज मोरावानी हलवीत, खुशीत समद्या शिवाराचं धनी असल्यावानी आपल्याच ठेक्यात. ढगातनं तोंड काढून चांदूमामा कौतिकानं बघत होता. रात सरकत होती, दिसाला गाठायला बघत होती. ढगाखालनं वाट काढीत चालणारा चांदूमामा फासपारध्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून पळत होता. जनावरं बी आणखी दोन पाय फुटल्यावानी धावत होतीत. आपू खाल्ल्यावानी शिवार गपगार होतं.